मिरज तालुक्यातील बोलवाड येथील नागरिकांना मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईला सामोरे जावे लागत असताना सरपंच निगार शेख यांच्याकडून जाणून बुजून कूपनलिका खुदाईचे काम मंजूर असतानाही जाहीर निविदा प्रसिद्ध करण्यास विलंब करीत असल्याचा आरोप करत बोलवाड येथील ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला टाळे ठोकत सरपंचांच्या खुर्चीला जोडेमारो आंदोलन केले. तसेच सरपंच शेख यांचा निषेध व्यक्त केला. बोलवाड येथील सर्व वाड्यांवस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. दोन किलोमीटरवरून ग्रामस्थांना टाकळीच्या योजनेचे पाणी आणावे लागते. ही पाणी टंचाई दूर व्हावी म्हणून बोलवाड येथील प्राथमिक आरोग्य केंद्र, बेघर वसाहत, समाज मंदिर, आंबेडकर नगर, जिल्हा परिषद शाळा आणि व्यायामशाळेजवळ कूपनलिका खुदाईसाठी पंधराव्या वित्त आयोगातून निधी मंजूर झाला आहे. सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्या असून केवळ जाहीर निविदा प्रसिद्ध करणे बाकी आहे. मात्र सरपंच निगार शेख यांच्याकडून निविदा प्रसिद्ध करण्यास टाळाटाळ होत असल्याने ऐन उन्हाळ्यात बोलवाड येथील वाड्यांवर पाणी टंचाई निर्माण झाली आहे. सरपंच शेख यांनी त्वरित निविदा प्रसिद्ध करून कूपनलिका खुदाईच्या कामास सुरुवात करावी अशी मागणी ग्रामपंचायत सदस्य सचिन कांबळे यांच्यासह सदस्यांनी केली होती. मात्र सरपंच निगार शेख यांनी जाहीर निविदा देण्यास टाळाटाळ केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. पाणी टंचाईला सामोरे जावे लागणाऱ्या बोलवाड येथील महिला आणि ग्रामस्थांसह ग्रामपंचायत सदस्य सचिन कांबळे यांनी ग्रामपंचायतीसमोर आंदोलन सुरू केले. यावेळी सरपंचांच्या कारभाराचा निषेध व्यक्त करण्यात आला. सरपंचांना आंदोलनस्थळी बोलवा असा आंदोलकांनी आग्रह धरला. उपसरपंच भाऊसो नरगच्चे यांनी भ्रमणध्वनीवरून सरपंचांना संपर्क करून आंदोलनस्थळी येण्याचा आग्रह केला. मात्र सरपंचांनी मी येणार नसल्याचे सांगितले. त्यामुळे संतप्त आंदोलकांनी सरपंचांची ग्रामपंचायतमधील खुर्ची ग्रामपंचायत आवारात आणून खुर्चीस महिलांनी जोडे मारत सरपंच निगार शेख यांचा निषेध व्यक्त केला. त्यानंतर संतप्त महिलांनी ग्रामपंचायतीस टाळे ठोकले. यावेळी उपसरपंच भाऊसो नरगच्चे, ग्रामपंचायत सदस्य सचिन कांबळे, रुपाली कांबळे, पूजा नाईक, परवीन हवालदार, दीपाली कांबळे, माजी सरपंच पिंटू नाईक, सतीश दबडे, सारिका गस्ते, ललिता नाईक, कमलाबाई दबडे, काशीबाई नाईक, रुपाली मदने, सुमन नाईक, अक्कू सुंगारे, अश्विनी नाईक, मीनाक्षी कांबळे, अर्पिता कांबळे, मासाई हवालदार, ज्योती दबडे, श्याम कांबळे, बाळू सरवदे, लखन सरवदे, सतीश गस्ते, लालू नाईक, सिद्धू नाईक, अमोल नाईक, संजय मदने, सतीश कांबळे यांच्यासह मोठ्या संख्येने महिला आणि ग्रामस्थ आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी सरपंच निगार शेख यांचे पती ग्रामपंचायतच्या कारभारात लुडबुड करीत असल्याने बोलवाडच्या विकासाला खीळ बसत आहे. त्यामुळे सरपंच शेख यांच्या पतीविरोधात पुराव्यासह जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार करणार असल्याचे सचिन कांबळे यांनी सांगितले.
पाण्याची व्यवस्था अगदी बिकट आहे. इतरत्र पाणी फिरण्या पाणी आणण्यासाठी पाण्याची सोय नसल्याने जे बोर मारण्याची व्यवस्था करण्यात आली होती ती न केल्यामुळे आम्ही आज सर्वांनी इथं मोर्चा काढलेला आहे. आणि जर पाण्याची व्यवस्था झाली नसेल तर जो शासनाचा पंधरावा वित्त आयोगातून जो निधी मिळालेला आहे तो ग्रामपंचायतीनं सर्वस्वी शासनाला वापस करावा किंवा नसेल तर पाण्याची व्यवस्था करावी. आणि जर त्यांना ग्रामपंचायतला जर लोकांच्या सर्वसामान्य लोकांच्या जर समस्या सोडवण्यास वेळ नसेल तर ग्रामपंचायत बंद करावी आणि इथून पुढं ग्रामपंचायतीला टाळे ठोकण्यात येणार आहे.
बोलवाड ग्रामपंचायतीच्या वतीने पंधरावा वित्त आयोग योजनेतून मागासवर्गीय कल्याण विभागातून मागासवर्गीयांच्यासाठी जो पंधरा टक्केमधला जो राखीव निधी आहे त्यामधून मागासवर्गीय वस्तीमधील बोर रिपेरी करणे आणि मागासवर्गीय वस्तीमध्ये म्हणजे बौद्ध समाजामध्ये नवीन बोर खुदाई करून त्या ठिकाणी सौर ऊर्जेवरती हातपंप बसवणे हे काम मंजूर असून त्या कामाचे अंदाजपत्रक ग्रामपंचायतीस प्राप्त झाले. त्याचप्रमाणे गावामधील जिल्हा परिषद शाळा जी आहे आणि अंगणवाडी आहे त्या शाळेला त्या शाळेतील मुलांना पिण्याच्या पाण्याची सोय नसल्याकारणाने त्या ठिकाणीसुद्धा पंधरावा वित्त आयोग योजनेतून त्या ठिकाणीसुद्धा बोर मंजूर आहे, त्याचंसुद्धा अंदाजपत्रक या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. त्याचप्रमाणे समाज मंदिरजवळील जुनी बोर आहे ती बोर या ठिकाणी रिबोरिंग करून त्यावरती सोलर बसवायचा आहे. त्याचप्रमाणे बेघर वसाहतमध्ये जी जुनी बोर आहे त्या ठिकाणी हापसा बसवायचा आहे. त्याचप्रमाणे व्यायामशाळेजवळ जुनी बोर आहे त्या ठिकाणी हापसा बसवायचा आहे. या ठिकाणी जर ही बोरची कामं झाली असती तर या ठिकाणी गावातील पाणी टंचाई दूर झाली असती. सगळे अंदाजपत्रक प्राप्त होऊन मासिक सभेमध्ये याच्यावरती चर्चा होऊन या ठिकाणी पेपरला रिसर्च जाहिरात द्यायचा विषय झाला. पेपरला जाहिरात देण्याकरिता जाहीर टेंडरिंग नोटीस निघाली, त्याच्यावरती सरपंचाची ग्रामसेवकाची सही झाली, पण सरपंचांनी मनमानीपणानं या ठिकाणी पेपरला जाहिरात न देता जी टेंडरची नोटीस निघालेली होती ती नोटीस आपल्या घरामध्ये ठेवून बसलेली आहेत. या ठिकाणी सर्वसामान्य जनता या ठिकाणी प्रत्येक सर्वसामान्य जनता ही रानावनात कामाला जाते. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आता द्राक्षाचा सीझन चालू आहे. लोकांना या गावामध्ये पाण्याची टंचाई भयानक असताना सरपंचांनी पाण्याच्या बाबतीत राजकारण या ठिकाणी केलेलं आहे. जर ही या ठिकाणची जर बोरची व्यवस्था झाली असती तर सर्वसामान्य नागरिकांना शंभर टक्के दिलासा मिळाला असता, पण सरपंचांनी जाणीवपूर्वक या ठिकाणी टेंडर नोटीस स्वतःच्या घरामध्ये ठेवून या ठिकाणी सर्वसामान्य लोकांचा या ठिकाणी अवमान केलेला आहे आणि त्याचा जाब विचारण्याकरिता आज बोलवाडमधील महिला भगिनी ग्रामस्थ यांच्या वतीनं ग्रामपंचायतीसमोर गेल्या दोन तासापासून हे आंदोलन चालू आहे. पण सरपंचांना या ठिकाणी उपसरपंचांनी सांगितल्यानंतर त्यांना या सर्वसामान्य नागरिकांची भेट घेण्याकरता वेळ नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की मला वेळ नाही, मी येऊ शकत नाही, मी भेटू शकत नाही, मला त्यांना सोमवारी वेळ आहे. जर त्यांना गावातल्या सर्वसामान्य नागरिकांच्याकरता जर वेळ नसेल तर आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं बोलवाड ग्रामपंचायतीचा सदस्य या नात्यानं सरपंचांना जर गावासाठी वेळ नसेल, गावातील सर्वसामान्य नागरिकांसाठी वेळ नसेल तर त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा अशी ग्रामस्थांच्या वतीनं मागणी करतो.